बारामतीतील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर येते. बारामतीतील चर्च ऑफ क्राइस्ट बॉईज होममधील पंधरा वर्षीय राजवीर वीरधवल शिंदे हा शाळकरी मुलगा नीरा डावा कालव्याच्या पाण्यात बुडून याचा मृत्यू झालाय. तब्बल अठ्ठेचाळीस तासांनी या अनाथ मुलाचा मृतदेह सापडलाय. दरम्यान आरोपीला अटक केल्याशिवाय मृतदेह उचलून देणार नाही अशी संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.
परवा दिवशी अतिशय दुर्दैवीरित्या बारामतीच्या Churches of Christ Mission Boarding या ठिकाणचा जो अधीक्षक आहे रॉबर्ट वसंत गायकवाड याच्या जाताला कंटाळून, त्याने केलेल्या मारहाणीला, शिवेगाळीला कंटाळून त्या ठिकाणचा जो एक मुलगा आहे पंधरा वर्षाचा, दहावीमध्ये शिकणारा, अतिशय चांगला मुलगा होता, त्या मुलावरती अन्याय झालेला आहे. आणि अशाच अनेक प्रकारे त्या अनेक मुलांवरती त्या ठिकाणी अन्याय होतो. मागेही अनेक वर्षापासून अनेक मुलं मृत्युमुखी पडलेली, आत्महत्या केलेली का त्यांचे मर्डर झालेत, हे आम्हाला अजूनपर्यंत कुणीही पोलिसांनी, प्रशासनाने सांगितलं नाही. वारंवार आम्ही त्या ठिकाणी जातोय, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारची उत्तरं दिली जात नाहीत. परवा दिवशी परत कॅनॉलमध्ये एक मुलगा वाहून गेला अशी बातमी आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. त्या ठिकाणी पोलिसांनी देखील आमची दखल घेतली नाही. डेड बॉडी सापडू द्या, मग कारवाई करू, मग त्याला अटक करू, अशा प्रकारचे आश्वासनं आम्हाला आता बॉडी सापडलेली. आता आमचं एवढंच म्हणणं आहे की या मृत्यूला जबाबदार सर्वस्वी असलेला व्यक्ती रॉबर्ट वसंत गायकवाड याला अटक केल्याशिवाय आम्ही डेड बॉडी या ठिकाणावरून हलवू देणार नाही, अंत्यक्रियेला डेड बॉडी घेऊन जाणार नाही. ही आमची आमच्या संपूर्ण ख्रिस्ती समाजातर्फे भूमिका आहे.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.